नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Mauli Wealth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत टाईप्स ऑफ म्युच्युअल फंड म्हणजेच म्युच्युअल फंड योजनांचे प्रकार. मागील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले होते म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या प्रकारांबद्दल आणि स्कीम्सबद्दल. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळ्या स्कीम्सचे प्रकार, साधारणतः प्रकारांबद्दल आणि स्कीम्सबद्दल. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळ्या स्कीम्सचे प्रकार. साधारणतः म्युच्युअल फंडच्या स्कीम्स पाच प्रकारांमध्ये वर्गीकरण केल्या जातात: Equity schemes, debt mutual fund schemes, hybrid mutual fund schemes, solution oriented mutual fund schemes, other schemes ज्याच्यामध्ये index fund, E T Fs आणि fund of hybrid mutual fund schemes, solution oriented mutual fund schemes, other schemes ज्याच्यामध्ये index fund, E T Fs आणि फंड ऑफ फंड्स येतात. या पाच स्कीम्सच्या अंडर विविध स्कीम्स येतात, त्या आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओच्या भागात आणि पुढील काही भागांमध्ये आपण म्युच्युअल फंडच्या विविध स्कीम समजून घेणार आहोत. म्युच्युअल फंड्स वेगवेगळ्या प्रकारांमध्ये येतात. त्यातला पहिला प्रकार आहे इक्विटी म्युच्युअल फंड्स. नावावरूनच तुम्हाला समजले असेल, इक्विटी म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये गुंतवणूकदारांचे पैसे विविध कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवले जातात. सर्व गुंतवणूक ही शेअर मार्केटमध्ये केली जाते. ज्यांना लाँग टर्ममध्ये म्हणजेच पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस वर्षांसाठी गुंतवणूक करायची असते, अशा गुंतवणूकदारांनी इक्विटी स्कीम्समध्ये पैसे गुंतवणे म्हणजेच इन्व्हेस्टमेंट करणे योग्य असते. इक्विटी स्कीम्समध्ये लाँग टर्ममध्ये गुंतवणुकीवरची वाढ म्हणजेच रिटर्न हे चांगले येतात. परंतु गुंतवणूकदारांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की रिटर्न्स म्हणजे गुंतवणुकीवरचा मोबदला हा वरखाली होत असतो. जेवढी गुंतवणूक लाँग टर्मसाठी केली जाईल तितके चांगले रिटर्न्स इक्विटी स्कीम्समधून आपल्याला मिळतात. इक्विटी स्कीम्समध्ये लाँग टर्म म्हणजेच दीर्घकालीन गुंतवणूक ही साधारणतः पाच, दहा, वीस, पंचवीस, तीस वर्ष अशी समजली जाते. इक्विटी स्कीम्समध्ये विविध प्रकार आहेत, ते आपण समजून घेणार आहोत. इक्विटी स्कीममधील पहिला प्रकार म्हणजे large cap. Large cap equity स्कीम्समध्ये गुंतवणूकदारांचे कमीत कमी ऐंशी टक्के पैसे हे लार्ज कॅप स्टॉक्समध्ये गुंतवले जातात आणि राहिलेले वीस टक्के पैसे हे fund manager mid cap, small cap stocks किंवा इतर ठिकाणी गुंतवू शकतो. आपण समजून घेऊया लार्ज कॅप स्टॉक्स आणि large cap mutual fund schemes काय असतात ते. भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये म्हणजेच शेअर मार्केटमधील कंपन्यांना त्यांच्या बाजार भांडवल मूल्यावर आधारित मोठ्या म्हणजेच लार्ज कॅप, मध्यम म्हणजेच मिड कॅप आणि लहान म्हणजेच स्मॉल कॅप्स कंपन्यांमध्ये विभाजित केले जाते. यादीतील पहिल्या शंभर कंपन्या लार्ज कॅप्स असतात, तर एकशे एक ते दोनशे पन्नास या रँकिंगच्या कंपन्या मिड कॅप असतात आणि यादीमधील दोनशे एक्कावन्न ते पाचशे या रँकिंगच्या कंपन्या स्मॉल कॅप्स असतात. ही यादी ठराविक कालावधीने अपडेट केली जाते आणि large cap, mid cap, small कॅपमधील काही कंपन्या आत बाहेर होत असतात.
भारतीय शेअर मार्केटमधील नोंद केलेल्या म्हणजेच लिस्टेड असलेल्या पहिल्या शंभर कंपन्या ज्यांचे बाजारमूल्य सर्वात अधिक आहे, अशा कंपन्यांमध्ये large cap mutual fund schemes गुंतवणूक करतात. आज सांगायचे झाले तर Reliance, S B I bank, Kotak bank, Axis bank, Tata Motors, Maruti Suzuki, DMart यांसारख्या दिग्गज कंपन्या लार्ज कॅप स्टॉक्समध्ये येतात. साधारणतः लार्ज कॅप कंपन्या या लाँग टर्ममध्ये चांगला परतावा मिळवून देतात. Large cap equity mutual fund स्कीम्समध्ये चांगले रिटर्न लाँग टर्ममध्ये मिळवून देण्याची संधी उपलब्ध असते. लार्ज कॅपनंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मिड कॅप म्युच्युअल फंड्स. जसे की आपल्याला आता माहिती झाले आहे, भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये म्हणजेच शेअर मार्केटमधील कंपन्यांना त्यांच्या बाजार भांडवल मूल्यावर आधारित मोठ्या म्हणजेच लार्ज कॅप, मध्यम म्हणजेच मिड कॅप आणि लहान म्हणजेच स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये विभाजित केले जाते. यादीतील पहिल्या शंभर कंपन्या लार्ज कॅप असतात, तर एकशे एक ते दोनशे पन्नास रँकिंगच्या कंपन्या मिड कॅप असतात. ही यादी ठराविक कालावधीने अपडेट केली जाते आणि large cap, mid cap, small कॅपमधील काही कंपन्या आहेत किंवा कंपन्यांचे स्टॉक्स आत बाहेर होत असतात. भारतातील शेअर मार्केटमधील नोंद केलेल्या आणि बाजार मूल्याप्रमाणे एकशे एक ते दोनशे पन्नास रँकिंगच्या कंपन्या मिड कॅप कंपन्या म्हणून ओळखल्या जातात. अशा कंपन्यांमध्ये mid cap mutual fund schemes गुंतवणूक करतात. मिड कॅप इक्विटी स्कीम्समध्ये गुंतवणूकदारांचे कमीत कमी पासष्ट टक्के पैसे हे मिड कॅप स्टॉक्समध्ये गुंतवले जातात आणि राहिलेले पस्तीस टक्के पैसे fund manager large cap, small cap stocks किंवा इतर ठिकाणी गुंतवू शकतो. आज सांगायचे झाले तर New India Insurance, Bank of Maharashtra, L I C Housing Finance, Star Health Insurance यांसारख्या दिग्गज कंपन्या मिड कॅप स्टॉक्स म्हणून ओळखले जातात. साधारणतः मिड कॅप कंपन्या या लाँग टर्ममध्ये चांगला परतावा मिळवून देतात. लार्ज कॅपपेक्षा मिड कॅप इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये चांगले रिटर्न लाँग टर्ममध्ये मिळवून देण्याची संधी अधिक असते. तसेच रिटर्न्स म्हणजे परतावा वरखालीसुद्धा लार्ज कॅपच्या तुलनेत अधिक प्रमाणात होत असतो. साधारणतः लार्ज कॅपपेक्षा मिड कॅपमध्ये जोखीम अधिक असते. मिड कॅपनंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्स. भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये म्हणजे शेअर मार्केटमधील कंपन्यांना त्यांच्या बाजार भांडवल मूल्यावर आधारित मोठ्या म्हणजेच लार्ज कॅप, मध्यम म्हणजेच मिड कॅप आणि लहान म्हणजे स्मॉल कॅप्समध्ये विभाजित केले जाते. या यादीतील पहिल्या शंभर कंपन्या लार्ज कॅप असतात, तर एकशे एक ते दोनशे पन्नास या रँकिंगच्या कंपन्या मिड कॅप असतात आणि दोनशे एकावन्न ते पाचशे रँकिंगच्या कंपन्या ह्या स्मॉल कॅप्स असतात. ही यादी ठराविक कालावधीने अपडेट केली जाते आणि large cap, mid cap, small cap स्टॉक्समधील काही क स्टॉक्स हे आत बाहेर होत असतात. भारतातील शेअर मार्केटमध्ये नोंद केलेल्या आणि बाजार मूल्याप्रमाणे दोनशे एकावन्न ते पाचशे रँकिंगच्या कंपन्या स्मॉल कॅप्स म्हणून ओळखल्या जातात. अशा कंपन्यांमध्ये small cap mutual fund schemes गुंतवणूक करतात. स्मॉल कॅप इक्विटी स्कीम्समध्ये गुंतवणूकदारांचे कमीत कमी पासष्ट टक्के पैसे हे स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये गुंतवले जातात आणि राहिलेले पस्तीस टक्के पैसे हे fund manager large cap, mid cap stocks किंवा इतर ठिकाणी गुंतवू शकतो. आज सांगायचे झाले तर एंजल वन, महानगर गॅस, महिंद्रा हॉलिडेज यांसारख्या कंपन्या स्मॉल कॅपमध्ये येतात.
साधारणतः स्मॉल कॅप कंपन्या या लाँग टर्ममध्ये चांगला परतावा मिळवून देतात. Large cap, mid cap mutual फंडपेक्षा small cap equity mutual fund स्कीम्समध्ये चांगले रिटर्न लाँग टर्ममध्ये मिळवून देण्याची संधी अधिक असते. तसेच रिटर्न्स म्हणजेच परतावा वरखालीसुद्धा लार्ज कॅप आणि मिड कॅप स्टॉक्सच्या तुलनेत अधिक प्रमाणात होत असतो. साधारणतः लार्ज कॅप आणि मिड कॅपपेक्षा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्समध्ये जोखीम अधिक असते, तसेच रिटर्न चांगले देण्याची क्षमतासुद्धा असते. मिड कॅपनंतर चौथा प्रकार आहे तो म्हणजे मल्टी कॅप म्युच्युअल फंड्स. मित्रांनो, तुम्हाला नावावरूनच समजले असेल, मल्टी कॅप म्हणजेच वेगवेगळ्या कॅप्स, म्हणजेच सेबीने large cap, mid cap, small कॅपची जी आखणी करून दिलेली आहे त्या सर्व कॅप्समध्ये इन्व्हेस्टमेंट होते. मल्टी कॅप म्युच्युअल फंड्समध्ये कमीत कमी म्हणजे मिनिमम पंच्याहत्तर टक्के इन्व्हेस्टमेंट ही स्टॉक्समध्ये करावी लागते आणि त्यातही मिनिमम पंचवीस टक्के प्रत्येकी लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये करावी लागते. Multi cap mutual fund schemes ही अशी स्कीम आहे ज्यात आपल्याला एकाच स्कीम्समध्ये large cap, mid cap, small captcha फायदा घेता येतो. साधारणतः multi cap mutual fund schemes या लाँग टर्ममध्ये चांगला परतावा मिळवून देतात. गुंतवणूकदारांना एकाच स्कीममध्ये large cap, mid cap, small captcha फायदा घ्यायचा असेल तर ही स्कीम उपयोगी येते. मल्टीकॅपनंतर पाचवा प्रकार आहे तो म्हणजे फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड्स. मित्रांनो, तुम्हाला नावावरूनच समजलं असेल, फ्लेक्झी कॅप फंडमध्ये म्युच्युअल फंड मॅनेजरकडे फ्लेक्झिबिलिटी आहे की तो large cap, mid cap, small कॅप्समधल्या कोणत्याही शेअरमध्ये आणि कोणत्याही कॅपमध्ये पैसे गुंतवू शकतो. फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडमध्ये मिनिमम पासष्ट टक्के इन्व्हेस्टमेंट ही स्टॉक्समध्ये करावी लागते. Flexi cap mutual fund schemes ही अशी स्कीम आहे ज्यात आपल्याला एकाच स्कीम्समध्ये large cap, mid cap, small captcha फायदा घेता येतो. तसेच काही म्युच्युअल फंड कंपन्या ह्या स्कीमच्या अंडर आंतरराष्ट्रीय म्हणजेच फॉरेनच्या कंपन्यांमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करतात. फ्लेक्झी कॅपनंतर सहावा प्रकार आहे तो म्हणजे large and mid cap mutual funds. मित्रांनो, large and mid cap mutual फंड्समध्ये मॅनेजरला minimum पंचवीस पस्तीस टक्के गुंतवणूक लार्ज कॅप स्टॉक्स आणि मिनिमम पंच पस्तीस टक्के गुंतवणूक मिड कॅप स्टॉक्समध्ये करणे बंधनकारक असते. मित्रांनो, इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये large cap, mid cap, small cap, flexi cap, multi cap आणि large and mid cap schemes व्यतिरिक्त अजूनही काही प्रकारच्या स्कीम्स उपलब्ध आहेत, त्या आपण आता समजून घेणार आहोत. या स्कीम्स गुंतवणूकदारांचे ठराविक उद्दिष्ट समोर ठेवून सेबीने तयार केल्या आहेत. चला तर आपण एक एक स्कीम उद्दिष्ट समोर ठेवून सेबीने तयार केल्या आहेत. चला तर आपण एक एक स्कीमबद्दल आता समजून घेऊया. डिव्हिडंड यील्ड फंड या स्कीममध्ये पासष्ट टक्के पैसे हे अशा शेअर्समध्ये गुंतवले जातात जे शेअर्स ठराविक कालावधीने डिव्हिडंड देत असतात. डिव्हिडंड शेअर्स निवडण्यासाठी काही नियम आणि शर्ती आहेत. जे स्टॉक शेअर्स असतात. डिव्हिडंड शेअर्स निवडण्यासाठी काही नियम आणि शर्ती आहेत. जे स्टॉक शेअर्स या नियमांमध्ये आणि शर्तींमध्ये बसतात ते स्टॉक्स फंड मॅनेजर खरेदी करू शकतो. डिव्हिडंड म्हणजे काय, तर जेव्हा कंपनीचा प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटमधला काही भाग ही ती कंपनी आपल्या इन्व्हेस्टरमध्ये इन वाटून टाकते, डिस्ट्री होतो. त्या प्रॉफिटमधला काही भाग ही ती कंपनी आपल्या इन्व्हेस्टरमध्ये इन वाटून टाकते, डिस्ट्रीब्यूट करते, त्यालाच डिव्हिडंड असे म्हणतात.
Value fund. Value फंडमध्ये फंड मॅनेजर अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो ज्यांच्या शेअरची किंमत बाजारात त्यांचा जेवढा बाजारभाव किंवा किंमत असली पाहिजे होती त्यापेक्षा शेअरची किंमत बाजारात त्यांचा जेवढा बाजारभाव किंवा किंमत असली पाहिजे होती त्यापेक्षा कमी किंवा कमी किमतीवर बाजारात उपलब्ध आहेत. काही कंपन्यांचे शेअर्स बाजारात काही कारणाने स्वस्त किंवा कमी भावात उपलब्ध असतात. अशा कंपन्यांना शेअर मार्केट किंवा बाजाराने योग्य भाव दिलेला नसतो. त्यामुळे ह्या कंपन्यांचे शेअर्स व्हॅल्यू शेअर्स म्हणून कंपन्यांना शेअर मार्केट किंवा बाजाराने योग्य भाव दिलेला नसतो. त्यामुळे ह्या कंपन्यांचे शेअर्स व्हॅल्यू शेअर्स म्हणून ओळखले जातात. कमीत कमी पासष्ट टक्के गुंतवणूक ही व्हॅल्यू स्टॉक्समध्ये करणे म्युच्युअल फंड मॅनेजरला बंधनकारक असते. कॉन्ट्रा फंड्स. कॉन्ट्रा फंड्समध्ये असे फंड्स जे बाजारात सध्या जे शेअर्स किंवा सेक्टर तेजीत आहे त्या फंड्समध्ये असे फंड्स जे बाजारात सध्या जे शेअर्स किंवा सेक्टर तेजीत आहे त्याच्या उलट जाऊन असे शेअर्स आणि सेक्टरमध्ये गुंतवणूक करणे जे सध्या तेजीत नाही आहेत किंवा ते भविष्यात जाऊन तेजीत येतील. भविष्यात वाढणारे शेअर्स आणि सेक्टर्समध्ये गुंतवणूक करणे तसेच शेअर्स बाजारात पुढे जाऊन अधिक फायदा करून देणारे आहेत. मध्ये गुंतवणूक करणे तसेच शेअर्स बाजारात पुढे जाऊन अधिक फायदा करून देणारे आहेत अशा कंपन्यांचे शेअर्समध्ये गुंतवणूक करणे हे या फंड मॅनेजरचे उद्दिष्ट असते. कमीत कमी पासष्ट टक्के गुंतवणूक ही अशा शेअर्समध्ये करणे कॉन्ट्रा फंड स्कीमसाठी बंधनकारक असते. यानंतर तिसरा फंड येतो तो म्हणजे फोकस्ड फंड्ससाठी बंधनकारक असते. यानंतर तिसरा फंड येतो तो म्हणजे फोकस्ड फंड्स. फोकस्ड फंड म्हणजे फंड मॅनेजरला मॅक्झिमम तीस कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणे बंधनकारक असते आणि कमीत कमी पासष्ट टक्के गुंतवणूक ही शेअर्समध्ये करावी लागते. फोकस फंडमध्ये फंड मॅनेजरला तीस शेअर्स करावी लागते. फोकस फंडमध्ये फंड मॅनेजरला तीस शेअर्सच जास्तीत जास्त खरेदी करता येतात. त्याचा फोकस हा त्या तीस कंपन्यांवरती किंवा त्या तीस शेअर्सवरतीच असते असतो. Sector thematic fund. Sector thematic फंडमध्ये कमीत कमी ऐंशी टक्के एवढी गुंतवणूक ही ठराविक सेक्टरमध्ये कर सेक्टर थीमॅटिक फंडमध्ये कमीत कमी ऐंशी टक्के एवढी गुंतवणूक ही ठराविक सेक्टरमध्ये करावी लागते. उदाहरणार्थ, जर बँकिंग सेक्टरचा म्युच्युअल फंडची स्कीम असेल तर ऐंशी टक्के गुंतवणूक ही बँक कंपन्यांच्या शेअर्समध्ये करावी लागते. I T sector, pharma and health sector, banking and finance sector, F M C G sector हे काही pharma and health sector, banking and finance sector, F M C G sector हे काही सेक्टर्स आहेत ज्याच्याशी निगडीत म्युच्युअल फंड स्कीम्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत. ई एल एस एस म्हणजेच इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम्स. या स्कीम्समध्ये गुंतवलेले पैसे हे तीन वर्षांसाठी लॉक असतात आणि यात गुंतवलेले पैसे हे income tax section eighty C तीन वर्षांसाठी लॉक असतात आणि यात गुंतवलेले पैसे हे इन्कम टॅक्स सेक्शन एटी सीच्या अंतर्गत दाखवून आपण दीड लाखपर्यंत टॅक्समध्ये सवलत घेऊ शकतो.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये येणाऱ्या जवळपास सर्व स्कीम समजून घेतल्या आहेत. पुढील भागात आपण डेट स्कीम्स समजून घेणार आहोत. आपल्याला आजचा व्हिडिओ समजून घेतल्या आहेत. पुढील भागात आपण डेट स्कीम्स समजून घेणार आहोत. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या कमेंट्स व्हिडिओखाली द्या. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्यालासुद्धा म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवायचे असतील किंवा म्युच्युअल फंडबद्दल काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण पैसे गुंतवायचे असतील किंवा म्युच्युअल फंडबद्दल काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण आमच्याशी संपर्क Mauli Wealth दोन हजार चोवीस at the rate Gmail dot com या ईमेलवर करू शकतात. आपण आपला मोबाईल नंबर जर आम्हाला मेलमार्फत दिला तर आम्ही नक्कीच आपल्याला समोरून फोन करू. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद. नक्कीच आपल्याला समोरून फोन करू. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.